नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्रांच्या वृत्ती उदयलाड मनापासून करतो खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मुलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार कधी करणार सोयाबीनची विक्री सध्याच्या कंडिशनचा हा लाख मुलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार कधी करणार सोयाबीनची विक्री आणि या सोयाबीन विक्रीचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कसा होणार परिणाम जर महत्वाच्या प्रश्नाचे आपल्यासारख्या सामान्य कास्थकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की लाईक करा इतर कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रतिक्रिया आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत तर शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार कधी करणार सोयाबीनची विक्री आणि मोदी सरकारने सोयाबीन विक्रीचा निर्णय घेतल्यानंतर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम चला आपल्या मनातील सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मोदी सरकारकडे सोयाबीनचा सा शिल्लक साठा हा एकोणीस लाख टन आहे मोदी सरकारने हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दरावरती आपल्याला पूर्ण भारतातून तब्बल एकोणीस लाख टन सोयाबीन या ठिकाणी खरेदी करताना दिसलं आता प्रश्न हाच पडतो की मोदी सरकारकडे सोयाबीनचा शिल्लक साठा सर्वाधिक आहे मग मोदी सरकार सोयाबीनची विक्री कधी करते याच्यावरती भविष्यातील देशांतर्गत बाजारातील सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती अवलंबून कशी ते समजावून सांगतो सध्या मोदी सरकारकडे असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा एकोणीस लाख टन आहे समजा सध्याच्या कंडिशनला मोदी सरकारने हे एकोणीस लाख टन सोयाबीन विक्रीस काढलं तर याचा परिणाम थेट सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो आणि जे सोयाबीनचे दर सध्या चार हजार एकशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान याच्यामध्ये आपल्याला मंदी दिसू शकते आणि दर पातळी जर पस्तीसशे ते अडोतीसशेच्या दरम्यान पोहोचली तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटेल नको असं जाणकारांचं इथं आहे मत दुसरीकडे एक गोष्ट लक्षात ठेवा की समजा मोदी सरकारने सध्या सोयाबीनची विक्री न करता जुलै ऑगस्टमध्ये विक्री केली म्हणजे सोयाबीनची पेरणी वगैरे होऊ दिली तर तुम्हाला सांगतो याचा सकारात्मक परिणाम होऊन देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी साडेचार हजार पार जाताना दिसू शकते आणि यातसुद्धा आणखीन एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा जर मोदी सरकारने संपूर्ण सोयाबीन हे चीनला निर्यात केलं म्हणजे हे एकोणीस लाख टन सोयाबीन देशांतर्गत बाजारामध्ये न विकता थेट चीनला जर विकलं तर देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव पाच हजारापर्यंत जर पोहोचला तरी देखील आश्चर्य नको असं जाणकारांचं आहे इथं मत आता मग अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकार सोयाबीनची विक्री कधी करू शकते मी हे तुम्हाला समजावून सांगितलं आहे आणि याचा परिणाम कसा होऊ शकतो हे सुद्धा सांगितलं आहे मग अशा परिस्थितीत आपण सोयाबीन विक्री कधी करायची हे पण महत्त्वाचे तर बघा भविष्य फार उज्ज्वल जरी नसलं तरी आता एक आशा निर्माण झाली साडेचार हजार रुपये सोयाबीन पोहोचू शकते तरी देखील बेचाळीसशे त्रेचाळीशीचा भाव आपल्याला मिळाला तर इथं सोयाबीनची विक्री करून टाका ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो तर देशांतर्गत बाजारामध्ये आता भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ वगडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा कास्ता कर पण पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करा या महिन्यावर तीकुढे आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो मग अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे व वा कास्ताकार बांधू आमच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार